संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठुरायाचा आषाढी वार्षिक सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहे. हा Ashadhi Wari सोहळा पंढरपूर येथे लाखोंच्या संख्येने उत्साहात सुरू असताना आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने विविध मंदिरांमध्येही भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाल्याचे चित्र बघायला मिळाले. बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे jyotirling असलेल्या परळी वैजनाथ येथील प्रभू वैद्यनाथ मंदिर परिसरातही आज असंख्य दिंड्या आणि दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळालं. एक प्रकारे प्रभू वैद्यनाथाच्या दारी पंढरीची वारीच अवतरल्याचं चित्र बघायला मिळालं. सकाळपासूनच प्रभू वैद्यनाथ मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचं चित्रही दिसून आलं. सकाळी पहाटेपासून दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. वैद्यनाथ मंदिर परिक्षेत्रामध्ये भाविकांची लक्षणीय संख्या दिसून येत होती. उत्तर पायऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाल्याचे दिसून आले. काही भाविकांनी रांगेमध्ये दर्शन घेण्यास उशीर होतो, त्यामुळे पायऱ्यावरच प्रभू वैद्यनाथाची पूजा अर्चा करून दर्शन घेतले. काही भाविकांनी कळस दर्शन केले. त्याचप्रमाणे पंढरपुराप्रमाणे कळसाच्या दर्शनानेच आषाढी एकादशीच्या व्रताचे फळ मिळते अशा प्रकारचे दर्शनही काही भाविकांनी घेतले. आषाढी एकादशीच्या निमित्ताने परळी पंचक्रोशीतून अनेक दिंड्या व पालख्या प्रभू वैद्यनाथाच्या भेटीला आल्या होत्या. यावेळी पालखीतील व दिंडीतील भाविकांनी भजनानंद घेत प्रभू वैद्यनाथाच्या नावाचा जयघोष केला. त्याचप्रमाणे विठुरायाच्या नावाने गजर करत आषाढी एकादशीचे पर्व साधले. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर प्रभू वैद्यनाथ मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. प्रभू वैद्यनाथ मंदिरामध्ये व परिसरामध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविकांची एकच मांदियाळी आल्याचे दिसून आले. उत्तर पायऱ्यांवर दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून येत होती. त्यामुळे वैद्यनाथ मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेल्याचे चित्र आज बघायला मिळाले. प्रभू वैद्यनाथ मंदिरात भाविकांनी प्रभू वैद्यनाथाचा जयघोष करत, हर हर महादेवचा जयघोष करत, पंढरीच्या विठुरायाचा गजर करत, पुंडलिक वरदा हरिविठ्ठलचा गजर करत मनोभावे दर्शन घेतले. परळीच्या प्रभू वैद्यनाथ मंदिर परिसराला आज आषाढी वारीचे रूप प्राप्त झाल्याचे बघायला मिळाले. एकंदरीतच प्रभू वैद्यनाथ परिक्षेत्रातील भाविकांची गर्दी व उसळलेला जनसागर पाहून जणू काही परळी वैजनाथाच्या दारातच पंढरीची वारी अवतरल्याचे चित्र आज या ठिकाणी बघायला मिळाले. दिवसभर वैद्यनाथ मंदिर परिसरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी कायम होती. रात्री उशिरापर्यंतही भाविक दर्शनासाठी उभेच होते. त्यामुळे प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनासाठी आषाढी वारीला अनेक भाविक दाखल झाल्याचे दिसून आले. मंदिर परिसराला यामुळे यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते.
साक्षात पंढरपूरची वारीच प्रभू वैद्यनाथाच्या दारात अवतरल्याचं हे मनोहरी दृश्य प्रभू वैद्यनाथ मंदिर परिक्षेत्रामध्ये दिसून आलं. भाविकांनी प्रभू वैद्यनाथ मंदिरात शिस्तीमध्ये आणि अतिशय समाधानाने घेतले. भाविकांच्या दृष्टिकोनातून यावर्षी पाऊस चांगला झाला आहे, पेरणीयोग्य पाऊस झाला, त्यामुळे भाविकांमध्ये समाधानाचे वातावरण असून आषाढी एकादशीच्या पर्वावर पंचम jyotirling प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेऊन भाविकांना समाधान लाभल्याचेही बोलले गेले. अनेक भाविकांनी या ठिकाणी दर्शनानंतर आषाढीचे व्रताचे फळ आम्हाला प्राप्त होते अशी भावना व्यक्त केली. त्याचबरोबर आषाढीच्या निमित्ताने पंढरपूरला जाता आले नाही, परंतु परळी येथे असलेल्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंगाचे दर्शन, त्याचबरोबर संत जगमित्र नागा महाराजांचे दर्शन व परळी हे हरिहर ऐक्य क्षेत्र असल्याने या ठिकाणच्या दर्शनाने सर्व फळ मिळते अशी भावना भाविकांनी व्यक्त केली.